नमस्कार. वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील सर्व माझ्या भावांना, बहिणींना आणि मित्रांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी नागपंचमी आपणा सर्वांना सुख समृद्धी देऊन जावो, आपल्या सर्व चिंता भद्रनाग देवता मिटवो, ही मी देवाचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांना आपल्या जीवनाचा आनंद घेण्यासाठी या सणाचा एक फार मोठं महत्त्व आहे आणि त्या महत्त्वातून आपण हा सण मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये साजरा केला जातो. घरोघरी नागदेवतेची पूजा होते आहे आणि नागदेवतेची पूजा करून आपण त्यांना आपल्या जीवनाच्या, आपल्या मुलाबाळासाठी, आपल्या मित्रमंडळीसाठी, आपल्या आप्तसख्यांसाठी त्यांच्याकडनं आपण आशीर्वाद मागत असतो. धन्यवाद.